Maratha आंदोलक मनोज जरांगे राजधानी दिल्लीत दाखल झालेले आहे आणि आता थोड्याच वेळात जर माझ्या मागे बसलं पाहायला मिळते तुम्हाला मनोज जरांगेचं संपूर्ण वाहनांचा ताबा राजधानी दिल्लीतील महाराष्ट्र सदनामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळते. समोर जी गाडी आहे जर बघितलं आपण तर सर्वात पुढे हे राजधानी दिल्लीतील मराठा आंदोलक कार्यकर्ते आहेत. त्यानंतर मनोज जरांगे आलेले आहे, थेट त्यांच्याशी चर्चा करू. आपण दिल्लीत आलेला आहात, दिल्लीत काय पहिला दौरा आहे तुमचा दिल्लीचा?
हो, आज पहिल्यांदा चालू आहे.
हा,
बाहेर येतो ना, बाहेर बाहेर.
या बाहेर या, बाहेर या. महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर मनोज जरांगे दिल्लीत आलेले आहेत आणि मनोज जरांगे, हा या मनोज जरांगे बाहेर या. आणि महत्वाचं म्हणजे काय, या मनोजजी, या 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 मनोज जरांगे आलेले आहेत आणि ते पत्रकारांसोबत संवाद देखील साधणार आहे. बजरंग सोनवणे देखील त्यांच्यासोबत आहे. काय त्यांचं म्हणणं आहे जाणून घेऊया.
या दिल्लीमधील आपल्या स्वर्गीय शौर्य पाटील यांच्या कुटुंबियांना आधार, धीर देण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी मी आलो. शेवटी संकट हे प्रत्येकावर येतात आणि देशभरातला मराठा समाजाच्या लेकरावरती जर संकट यायला लागली तर आपण त्यांना आधार देण्यासाठी, धीर देण्यासाठी आणि त्यांना त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी आपण साथ दिली पाहिजे. कारण जर कुटुंबानं आपल्याला वेदनापूर्वक हाक मारली तर त्यावेळेस आपण राज्यभरातले, महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांनी, सगळ्या केंद्रीय मंत्र्यांनी, मग पक्ष कुठलाही असू द्या, ज्यावेळेस समाजाच्या लेकराचा आत्महत्या झाली गेली, त्याला प्रवृत्त केलं गेलं, त्या लेकराच्या कुटुंबियांना आपण धीर देण्यासाठी सगळ्यांनी तिथं गेलं पाहिजे, त्यांना साथ सगळ्यांनी दिली पाहिजे. या भूमिकेतून मी फक्त समाज आणि देशातल्या समाजाला आपण साथ दिली पाहिजे या भूमिकेतून आज आलो.
तुम्हाला दिल्लीमध्ये अनेक खासदार येऊन भेटणार आहात, तुम्हाला अनेक खासदार येऊन भेटणार आहे आज दिल्लीमध्ये.
नाही, माझ्यासाठी महत्त्वाचं शौर्य पाटील आणि त्यांचं कुटुंबीय हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं
पण मनोजजी, बरेच दिवस झाले अटक झालेली नाहीये आरोपी शिक्षिकांना.
आहे. त्यांना त्याला अटक करावी लागणार आहे, त्या शाळेवरती ही कारवाई करावी लागणार आहे. मी कुटुंबियाशी बसतो, मी सविस्तर त्यांचं मत जाणून घेतो, त्यांचं म्हणणं काय आहे ते सगळं ऐकून घेतो. मग त्याच्यानंतर मग आपल्याला इथं केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना, राज्याच्या केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना, केंद्रीय गृह मंत्रालयाला आणि राज्याच्या दिल्लीच्या गृह मंत्रालयाला सांगता येईल. तसं आमच्या महाराष्ट्रातले बी असणारे मला वाटतं 4 ते 5 कॅबिनेट मंत्री आहेत केंद्रीय, त्यांच्याही कानावरती मला हे टाकता येईल की हा विषय आपल्या समाजाच्या लेकराचा आहे, इथं राजकारण नको आहे.
उद्या कोणत्या मंत्र्यांची भेट घेणार का? कोणत्या मंत्र्यांची?
नाही, आधी माहिती घेतो आणि मंत्र्यांना सांगून देतो.
तुम्ही आता म्हटलं मुख्यमंत्र्यांचा उल्लेख तुम्ही केला, केंद्रीय शिक्षण मंत्र्यांचा उल्लेख केला, पण या सगळ्यांना पत्र दिली गेलेली आहेत.
पाटील, पण एक प्रश्न,
तुमच्या शेजारीचे खासदार आता उभा आहेत, बजरंग सोनवणे असतील, निलेश लंके असतील, त्यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांची भेट देखील घेतलेली आहे, पण कारवाई होत नाहीये.
कारवाई अजून नाहीये, फक्त भेटी होत आहे.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
पोलिसांच्या चौकशीचा.
त्यासाठीच आपण कुटुंबियांना धीर जो महत्त्वाचा असतो, आधार जो असतो ना, आपण ते देणं गरजेचं आहे. ते आमच्यातलं लेकरू आहे. त्यासाठी मला एकदा कुटुंबाकडून सगळ्या गोष्टी उद्या मी जाणून तुमच्या समक्ष घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर आपली फाईट कशी असते तुम्ही फक्त बघा. हां,
पाटील साहेब, एक प्रश्न असा आहे की अनेक ठिकाणी मराठा समाज हा अशा प्रकारे जातो, विशेषतः जे सोनं आणि संबंधित व्यवसाय करतात, तर या सगळ्यांच्याच सुरक्षिततेवर, त्यांच्या भविष्याच्या, कुटुंबातल्या सुरक्षिततेवर यामुळे प्रश्न निर्माण झाले. पहिल्यांदा असं होतं की ज्या महाराष्ट्राने सगळ्यांना सामावून घेतलं त्या मराठी माणसावर दुसरीकडे कुठेतरी अन्याय होतोय.
नाही, आता होणार नाही म्हणून तर आपण ही प्रक्रिया करायला होत. आता आपण जे इतक्या खस्ता खायला लागलो, इतक्या लांबपर्यंत पळायलो, महाराष्ट्राला दिल्लीची गरज आहे, दिल्लीला महाराष्ट्रातल्या मराठ्यांची गरज आहे. हरियाणापासून राजस्थान, राजस्थानपासून मध्य प्रदेश, मध्य प्रदेश कर्नाटक, आंध्रा, जे सगळ्या आपल्या बाजू आहेत हे आपल्याला भक्कम कराव्या लागणार आहेत. इथल्या मराठ्यांना महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी मदत करावी लागणार आहे आणि इथल्यांनी सुद्धा महाराष्ट्रातल्यांना हे सगळी सांगड आपल्याला घालावी लागणार आहे. त्यासाठी हे पहिलं पाऊल आहे आता न्यायाकडे जाण्याचं.
उद्याच्याला फक्त कुटुंबाची भेट आणि साधारणतः त्याचा कसं शेड्यूल आहे, शेड्यूल कसं आहे तुमचा
कसं असणार दिनक्रम तुमचा?
नाही, मी फक्त कुटुंबियासाठी आलो आणि त्यांना न्याय मिळेल याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्र आणि देशातले मराठी आम्ही उभा करण्याचं ठरवलंय.
दिनक्रम?
धन्यवाद.
मनोज जरांगे दिल्लीत आलेले आहे, ते उद्या भेट घेणार असल्याची माहिती पुढे आली आहे. ज्यानंतर जर बघितलं तर जरांगे यांच्यासोबत इतरही नेते त्यांचं आता स्वागत करता आपल्याला पाहायला मिळालं आहे. संजय जाधव देखील इथे आलेले आहे, ते देखील भेट करताना पाहायला मिळाले आहे. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं बजरंग सोनवणे देखील आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचं हे आहे की इथं घोषणा दिल्या जातात.